पण आईच्या घराविषयी कविता वाचवते. प्रत्येक स्त्रीला माहेरचं किती मोठेपण असतं ना, मनात खूप आत्मीयता असते आणि ती आत्मीयता जेव्हा आपल्याला माहेर हरवतं त्यावेळेला कळतं. आपण नेहमी जातो, बोलवते आई जाते, त्यावेळेला आपल्याला महत्त्व वाटत नाही, पण जेव्हा ते घरच आपल्याला परकं होतं तेव्हा काय फिलिंग होतात त्या या कवितेत आलेल्या आहेत. आई तुझ्या घरात जाऊन आले. शेजाऱ्यांनी कुलूप काढल्यावर कोंदट वास अंगावर घेत आई तुझ्या घरात शिरले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. स्वयंपाकघरात जाळ्यांनी केलेल्या गुहांना हातानेच दूर सारत गेले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. कपाटातील मोकळे सांडग्या पापडाचे डबे, लोणच्याच्या तिखटाच्या साखरांब्याच्या बरण्यावर, बरण्यांच्या धुळीवर पाच बोटे उठवून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. हिवाळ्यात चुलीभोवती भावंडांनी केलेली दाटीवाटी आज मोकळ्या जागेत पाहून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. तुझ्या झोपण्याच्या कॉटवर नाचत असतील आता 100 उंदीर, त्यावर आज थोडी बसून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. मागच्या गोठ्यात तू काढत असलेल्या धारेचा चुळूक चुळूक आवाज आज मोकळ्या गोठ्यात ऐकून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. कुजलेल्या आडाच्या रहाटावरून कल्पनेनेच दोरी सोडून कितीक बादल्या पाणी काढून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. परसदारी फुललेल्या लाल चुटूक पांगाऱ्याची फुलं हुंगून त्यांच्या बियांचे चटके अनुभवून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. मागच्या पुढच्या ओट्यावर तुझे गप्पांचे फड आणि मधमुरात हसणे आज पुन्हा ऐकून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. माझघरातील जात्यावर काळा घेवडा आमटीसाठी तू भरडायचीस, मितकूट पण कधी कधी दळायचीस. त्या जात्याला आज खुंटा बसवून आले. आई आज तुझ्या घरात जाऊन आले. आसपास तू पेरलेल्या स्नेहबीजांच्या डेरेदार सावलीत बसून माहेरपण उपभोगून आले.
आई, आज तुझ्या घरात जाऊन आले. तू बोलवायचीच नेहमी मला, पण कधी कधी नव्हतेही जमले मला यायला. आज तू न बोलवताच त्याची भरपाई करून आले. आई, आज तुझ्या घरात जाऊन आले. आठवणींचे रंग कवितेचं नाव आहे.
शायरी घ्या.
अप्पांच्या कडक इस्त्रीच्या नेहरू शर्टच्या आतील ते जाळीदार बनियन, आईच्या ठीकठाक साडीच्या आतील ते जीर्ण झालेले परकर ठामपणे उभे असतात माझ्या बालपणाची बोट पकडून मनाच्या सांधीकोपऱ्यात. आजी तर प्रत्येक लग्नात नेसायची तिच्याच लग्नातील तिच्या वडिलांनी दिलेली अंजेरी रंगाची ती पैठणी. आता मला हवी असते प्रत्येक लग्नात वेगळी साडी, आणि ती मिळतेही. आता कपाटातील कप्प्यात मावत नाहीत साड्या, आणि त्या प्रत्येक घडीत असतो त्या त्या रंगाचा परकर. इतर कपडेही वाट पाहत असतात पंक्तीत उभे असलेल्या लोकांसारखी आशाळभूतपणे. पंक्तीत मागे उभे लोक, कधी यायचं संपतंय, कधी यायचं संपतंय, असे कपडे वाट बघत असतात. ही सुबत्ता पाहत असताना आनंद असतो एका डोळ्यात, तर दुसऱ्या डोळ्यात असतो त्या आठवणींचा झिरप. या सुबत्तेचा काही भाग खरं तर तुम्हाला मिळायला हवा होता, पण नाही मिळाला, आणि आता तो पोचवू पण शकत नाही तुमच्यापर्यंत. मग देत राहते अधूनमधून गरजूंना त्यातील काही घड्या, केवळ त्यांच्या लेकरांच्या आठवणीत रंग भरण्याखातर. Thank you. ऐकून जेव्हा घर असतं तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व वाटत नाही.
आई.
आई वडील गेल्यानंतर त्याचं खूप फिलिंग असतात मनावर.
एक सगळ्यांनी ऑब्झर्व केलं का, मगाशी भोरड्या गलका करत होत्या, आता भोरड्या सुद्धा शांत राहून ऐकत होत्या.
आणखी ऐकायला लागलं.
हो.
धन्यवाद कुलकर्णी मॅडमना. त्यांनी जे पहिली कविता म्हणली, सादर केली आईविषयी, त्याविषयी मला जरा
गलब हो, एक्सप्रेस एक्सप्रेस.
बोला.
तर माझी मिसेस इथं आलेले, तिचं कोण आहे आणि ते संमेलन मला काय दिवसाने वारुगड या ठिकाणी घ्यायचं आहे. तिथलं मी गड किल्ले संवर्धन करतो. आता तिला कोणच नाही, पण आम्ही दार अजून उघडलेलं नाही. त्या कवितेचा अर्थ तो होता. मी माझ्या मिसेससाठी आपलं संमेलन एक दिवस ह्या वारुगड किल्ल्यावर घ्यायचं आहे अशी मी विनंती.
आम्ही येणार, आम्ही येणार.